महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केंद्र व राज्य शासनाने विविध योजनांच्या माध्यमातून दिव्यांगांचा सन्मान, आमदार बबनराव लोणीकर यांचे प्रतिपादन. मंठा तालुक्यातील 269 दिव्यांग लाभार्थ्यांना 455 नग विविध साहित्यांचे आमदार लोणीकरांच्या हस्ते वाटप. दिव्यांग बांधवांची सेवा करण्याचे भाग्य मला लाभलं याचं समाधान, आमदार बबनराव लोणीकर. केंद्र व महायुतीच्या महाराष्ट्र शासनाने विविध योजनांच्या माध्यमातून दिव्यांगांचा सन्मान केला आहे. दिव्यांगांच्या विकासासाठी अनेक योजना प्रभावीपणे राबवून दिव्यांगांना सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याचे महत्त्वपूर्ण काम केले आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार श्री बबनराव लोणीकर यांनी आज केले. तहसील कार्यालय मंठा येथे आयोजित दिव्यांग बांधवांना मोफत साहित्य वाटप कार्यक्रम प्रसंगी श्री लोणीकर बोलत होते. यावेळी बोलताना श्री लोणीकर म्हणाले की राज्य व केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये दिव्यांगांच्या विकासासाठी भरीव तरतूद करण्यात आली असून दिव्यांग बांधवांनी विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील यावेळी लोणीकरांनी केले. दिव्यांग बांधवांना मोफत साहित्य वाटप कार्यक्रम प्रसंगी 2 बॅटरी ऑपरेटेड ट्रायसायकल, 47 ट्रायसायकल, 46 wheelchair आणि CP chair, 272 चालण्याच्या काठ्या, 22 ब्रेल छडी, 13 सुगम्य छडी, 2 स्मार्टफोन, 24 BT श्रवणयंत्र, 27 कृत्रिम हातपाय असे एकूण 455 नग साहित्य 269 लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. दिव्यांग नागरिकांना सर्वसामान्य नागरिकांच्या तुलनेत मिळणाऱ्या सोयीसुविधेकडे दुर्लक्ष केले जात असं असताना आता यात माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी मंठा शहरामध्ये महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित करून त्या ठिकाणी दिव्यांग बांधवांना आवश्यक त्या साहित्यांचे वाटप करण्यात आले. त्यामध्ये सर्व प्रकारच्या दिव्यांग बांधवांसाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वर्षभरापूर्वी ग्रामीण रुग्णालय मंठा येथे दिव्यांग बांधवांच्या मेळाव्याप्रसंगी तपासणी शिबिर आयोजित करून या दिव्यांग बांधवांना कोणत्या प्रकारच्या साहित्याची आवश्यकता आहे या संदर्भातील तपासणी करण्यात आली होती. त्या तपासणीनुसार या कार्यक्रमात 269 दिव्यांग बांधवांनी सहभाग घेतला होता. यावेळी बोलताना श्री लोणीकर म्हणाले की विधिमंडळातील माझे सहकारी मित्र आमदार श्री बच्चू कडू यांनी देखील दिव्यांग बांधवांच्या दृष्टिकोनातून अत्यंत मोलाचं काम केलं. पक्ष वेगळे असले तरी काम करणाऱ्या व्यक्तीचं कौतुक निश्चितपणे आपण केलं पाहिजे, अशा शब्दात आमदार बच्चू कडूंच्या कार्याचा गौरव आमदार लोणीकरांनी केला. दिव्यांग बांधवांना कर्ज उपलब्ध करून देण्यापासून विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आपण देखील आपल्या मतदारसंघामध्ये सातत्याने प्रयत्नशील असून या निमित्ताने दिव्यांग बांधवांची सेवा करण्याचे भाग्य मला लाभलं याचं मला समाधान आहे, असेही यावेळी लोणीकर यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी मंठा, जालना.
स्वाभिमानी झाला पाहिजे, त्याला कुठं काही कमी पडू नये. आणि म्हणून मोदीजींनी देशभरामध्ये दिव्यांगासाठी अशा प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आहेत, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत. दिव्यांगासाठी काहीही आम्ही कमी पडू देणार नाही. प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी काम करावं आणि लोकप्रतिनिधींनी काम करावं आणि दिव्यांगाची सेवा करावी या भावनेनं आपण गेली 35 वर्ष काम करतो आणि त्याचं फळ न मागता मिळतं, त्याचं फळ न मागता मिळतं. मग तिथं जात नाही, धर्म नाही, हे जे दिव्यांग आहेत त्यांना देव समजून काम करावं अशा प्रकारची अपेक्षा कार्यकर्त्याकडून, पदाधिकाऱ्याकडून व्यक्त करतो, प्रशासनातल्या अधिकाऱ्याकडून अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपण सगळे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.